राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा परिसरात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. देवळालीतील छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालय, पठारे स्कूल, जिल्हा परिषद शाळा यांनी सकाळी प्रभात फेरी काढून शिवरायांच्या घोषणा देऊन शाळेत विविध सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न केले. देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी येथील नागरिकांची अंत्ययात्रेसाठी होणारी नागरिकांची गैरसोय दूर करण्याकरता देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या वतीनं आज शिवजयंतीच्या दिनी स्वर्गरथाचं लोकार्पण मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ज्येष्ठ नागरिक बाबासाहेब कदम, उद्योजक ऋषभ लोढा, रामेश्वर तोडमल, पत्रकार रफिक शेख, मुख्याधिकारी विकास नवाळे, तुषार सुपेकर, भूषण नवाल, भरत साळुंखे, सारंगधर टिक्कल, कृष्णा महांकाळ, अरुण कदम, राजेंद्र कदम, अश्विनी भांगरे, अमोल पंडित, गोरख भांगरे, राजेंद्र कदम, बाळासाहेब भोंडगे, नंदू शिरसाट, अमोल कांबळे, राजेंद्र हरगुडे, विकास गडाख, पिंटू सूर्यवंशी, निळकंठ लगे आदींसह कर्मचारी उपस्थित होते. लाट्याकाट्यांचं प्रात्यक्षिक, तलवारबाजीचं प्रदर्शन, सामाजिक संदेश देणारी नाटिका, शिवरायांचा जयघोष, लेझीमवर थिरकणारी चिमुकल्यांची पावलं अशा उत्साहात देवळाली प्रवरा येथील एका शाळेच्या वतीनं शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी शिवाजी चौक मित्रमंडळ, व्यापारी संघटना व साई प्रतिष्ठान यांनी पठारे स्कूल आयोजित शिवजयंती उपक्रमाचं कौतुक करून संस्थेचे संस्थापक भागवत पठारे व संचालक ज्ञानेश्वर पठारे व प्राचार्य पल्लवी पठारे यांचा सन्मान केला. यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सतीश वाळुंज, विश्वास पाटील, माजी नगरसेवक संदीप मुसमाडे, अनंत कदम, वंचितचे संतोष चोळके, सिद्धार्थ कांबळे, सुभाष मुथा, सनी मुथा, योगेश रहाणे, कुमार कदम आदींसह नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी दत्तात्रय पठारे, सुरेश पठारे, भूषण कोळसे, श्रद्धा निद्रे, अंजली बेहळे, कविता पांडे, सोनाली पुंडकर, ज्योती चव्हाण, रोहिणी कोळसे, अकबर शेख, अनुराधा पवार, भास्कर भालसिंग, सुनील हिंगे, बाळासाहेब गायकवाड, हर्षदा गिरमे आदींनी परिश्रम घेतले. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.